मंडळी, येत्या दहा जून रोजी ज्येष्ठ पौर्णिमा आलेली आहे. वटसावित्री पौर्णिमा व्रत या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास ठेवतात. या दिवशी वडाला धागा गुंडाळताना एक चूक आपण अजिबात करू नये. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत उपवास केला जातो, तर काही जण संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत उपवास करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर वडाला सात फेरे घेतले जातात. वडाला धागा गुंडाळत असताना तो धागा सुती घ्यावा. सुरुवातीला त्याची गाठ बांधून घ्यावी. नंतर डावीकडून उजवीकडे कधीही प्रदक्षिणा उलट्या घालू नये. उजवीकडून डावीकडे सात प्रदक्षिणा आपण घालाव्यात. त्यानंतर उरलेला धागा गुंडाळून तिथेच ठेवावा. वडाला गुंडाळलेला धागा कधीही तोडू नये. तसेच वडाला उलट्या प्रदक्षिणाही घालू नयेत. उरलेला धागा तिथंच अडकवून आपली पूजा संपन्न करावी. तसेच पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठीही आपण मनोभावे प्रार्थनाही करावी. श्री स्वामी समर्थ.